नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, कोपरगाव शहरामध्ये, कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर, कोपरगाव शहरामध्ये महाराष्ट्रातील विश्वसनीय नंबर 1 वधूवर सूचक संस्था सकल मराठा समाज व मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत 95वा राज्यव्यापी मराठा वधूवर परिचय मेळावा गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता. मेळाव्याचं स्थळ आहे महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव शहर, जिल्हा अहिल्यानगर. मराठा सोयरीक संस्था संपर्क कार्यालय, अहिल्यानगर, नाशिक, पुणे. या ठिकाणी एक सूचना, मेळाव्याच्या सूचना आहे. संपर्क नंबर दिलेला आहे विनय भगत, 9595203991. अविवाहित, उच्च शिक्षित, पुनर्विवाह इच्छुक व महाराष्ट्रातील सर्व मुलींसाठी हा मेळावा आहे. मुला मुलींनी स्वतः पालकांसोबत 2 बायोडाटा, आधार कार्ड झेरॉक्ससह येणे बंधनकारक आहे. नावनोंदणी ही डायरेक्ट मेळाव्याच्या स्थळी करावी, अगोदर गरज नाही. जे वधूवर स्वतः हजर राहतील त्यांचा परिचय अगोदर घेतला जाईल. संयोजक सकल मराठा समाज, कोपरगाव शहर व तालुका. महाराष्ट्रातील विश्वसनीय नंबर 1 वधूवर सूचक संस्था सकल मराठा समाज व मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत 95वा राज्यव्यापी मराठा वधूवर परिचय मेळावा गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता. मेळावा स्थळ महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव शहर, जिल्हा अहिल्यानगर. मराठा सोयरीक संस्था संपर्क कार्यालय, अहिल्यानगर, नाशिक, पुणे. मेळाव्याच्यासाठी सूचना: अविवाहित, उच्च शिक्षित, पुनर्विवाह इच्छुक व महाराष्ट्रातील सर्व मुला मुलींसाठी हा मेळावा आहे. मुला मुलींनी स्वतः पालकांसोबत 2 बायोडाटा, आधार कार्ड झेरॉक्स येणे बंधनकारक आहे. नावनोंदणी ही डायरेक्ट मेळाव्याच्या स्थळी करावी, अगोदर गरज नाही. जे वधूवर स्वतः हजर असतील त्यांचा परिचय अगोदर घेतला जाईल. सकल मराठा समाज, कोपरगाव शहर व तालुका. या ठिकाणी संपर्क श्री विनय भगत, त्यांचा फोन नंबर आहे 9595203991. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.